हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सालीसहित उडदाचं वरण. सालीसहित असलेली ही उडदाची डाळ आहे आणि त्यापासून आज आपण वरण बनवणार आहोत. तर मी ही उडदाची डाळ अर्धा ते पाऊण तास अगोदर भिजत घालून ठेवलेली होती आणि तिचे हे असे साल पूर्ण असे वरती निघालेले. आता आपण ती स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेऊया. अशा प्रकारे एकदम स्वच्छ अशी ही डाळ निघालेली आहे. अजून सुद्धा त्याची सालं निघू शकतात, पण मी काढली नाही. आता आपण ती कुकरला लावून घेऊया. पूर्ण सालं नाही काढायची आहे, आपण सालीचंच वरण बनवू. आता डाळ शिजत घालताना आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत हिंग आणि हळद. कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेऊया. अशा प्रकारे कुकरच्या आता ह्या 5 शिट्ट्या झाल्या आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी गॅसवर पॅन तापत ठेवूया. तोपर्यंत आपण हे वरण घोटून घेऊया. मस्त शिजलंय ना एकदम छान. अशा पद्धतीने आपण हे वरण अगोदर घोटून घ्यायचं. आता आपला पॅन तापलाय तर आपण त्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं तेल. साधारण 1 चमचा तेल टाकायचं, जास्त पण गरज नसते. मोहरी, पाव चमचा जिरे, त्यानंतर असा मी अर्धवट ठेचून घेतलेला हा लसूण आहे आणि थोडंसं आलं मध्ये हे करून घेऊया, म्हणजे लसणाचा पण छान फ्लेवर उतरेल. त्यामध्ये टाकून घेत आहे कढीपत्त्याची पाने आणि हा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा परततोय तर त्यामध्ये मी टाकून घेत आहे 1 टोमॅटो, चवीनुसार 1 चमचा मीठ आहे, चवीनुसार 1 चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धने पावडर. अशा प्रकारचं साहित्य एकदम साधी आणि सोपी, जास्त मसाले न वापरता बनवलेली ही उडदाची डाळ. आता आपले हे सगळे मसाले छान परतून झाले तर त्यामध्ये आपण आता हे वरण टाकून घेऊया. त्यामध्ये अजून आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे उडदाचं वरण छान असं तयार झालंय. अशी उकळी फुटली आहे तर आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं हे उडदाचं वरण खाण्यासाठी तयार.
हे आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. अतिशय कमी तिखटात व साध्या सोप्या पद्धतीने बनवा उडदाचे वरण. अशा प्रकारचे वरण तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.